परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना भरपूर आवडणार आहे, कारण आपण, तुम्ही, मी, आपले सगळे सवंगडी आपण वेगवेगळ्या स्वरूपाची मेहनत करतो, परंतु मेहनत केल्यावरती यश मिळतं खरं, परंतु प्रत्येकाला यश मात्र समान कालावधीत मिळत नाही. एखाद्याला 2 महिन्यात यश मिळतं, एखाद्याला 2 वर्ष लागतात यश मिळायला, तर एखाद्याला 5 वर्ष 10 वर्ष झाली तरी यश मिळत नाही. परंतु एक वेळ अशी येते की यश नक्कीच मिळतं. तर मित्रांनो, की काय होतं की मेहनत करता करता आपल्याला यश मिळायला उशीर झाला तर काय होतं की आपण मेहनत करायची सोडून देतो, परंतु ही गोष्ट ऐकल्यावरती आपण मेहनत करायची सोडून देणार नाही. मित्रांनो, या गोष्टीत आपण पाहणार आहोत की कर्म करा, मेहनत करा, यश तुमच्या हाती आहे. तर एक शिक्षक असतात, त्या शिक्षकांना त्याचे काही विद्यार्थी विचारतात की गुरुजी, प्रत्येक व्यक्ती मेहनत करतो, परंतु मेहनतीचा कालावधी आणि मेहनतीचा जो यशाचं जे माप आहे ते प्रत्येकाला कमी अधिक का मिळतं? त्यावेळेस ते गुरुजी त्यांना म्हणतात की या, तुम्हाला मी याचं उत्तर प्रॅक्टिकलमध्ये देतो. बाहेर असं भरमसाठ पाऊस पडत असतो, पावसाच्या अशा धारा पडत असतात. त्यावेळेस गुरुजी म्हणतात, या इकडे मी एक चम्मच ठेवला आहे, त्याच्यानंतर मी एक मग ठेवलेला आहे, एक टोप ठेवलेला आहे स्टीलचं आणि एक बादली ठेवलेली आहे, म्हणजे बकेट ठेवलेली आहे. तर तुमच्या चौघांना ह्यापैकी जे आवडेल ते तुम्ही घ्या आणि बाहेर जे पाऊस पडत आहे त्या पावसामध्ये तुम्ही ते भरून आणा. त्यापैकी पहिला व्यक्ती उठतो आणि तो चमचा घेतो, दुसरा व्यक्ती उठतो आणि तो मग घेतो, तिसरा व्यक्ती उठतो आणि तो टोप घेतो, चौथा व्यक्ती बादली घेतो. चौघेही जण आपल्या हातात साधनं घेऊन बाहेर पावसात भरतात. साहजिकच आहे, ज्याने चमचा घेतलाय तो पटकन येतो, 2-4 पाण्याच्या धारा पडल्या आणि तो चमचा भरला, तो येऊन तिथे गुरुजींसमोर ठेवतो. त्याच्यानंतर कोणाचं भांडं भरेल, तर ज्याने मग घेतलेला आहे त्यानंतर तो मग भरल्याच्या नंतर काही वेळाने तो व्यक्ती किंवा तो तरुण येतो आणि तो मग त्या गुरुजींसमोर ठेवतो. त्यानंतर ज्या तरुणाने टोप घेतलेला आहे तो टोप भरल्यावरती तो येतो. प्रत्येकजण वाट पाहतात, तरी एवढा वेळ झाला तरी चौथा आपला मित्र कुठे गेला, चौथा विद्यार्थी कुठे गेला, चौथा तरुण कुठे गेला? तर त्याला यायला मात्र उशीर लागतो, कारण तो बादली घेऊन गेलेला असतो. आणि चारही जण आपण घेऊन गेलेली जी भांडी असतात ते गुरुजी समोर नेऊन ठेवतात. त्यावेळेस गुरुजी म्हणतात की बघा, तुम्ही प्रत्येकाने हे भांडं घेतलं, प्रत्येकाचं भांडं भरायला वेळ कमी अधिक लागलं, कारण प्रत्येकाच्या भांड्याचं माप वेगवेगळा होता. ज्याने चम्मच घेतला त्याला खूप लवकर पाणी भरलं आणि तो पटकन आलं. अगदी तशाच स्वरूपात काही जणांना त्या चमच्यासारखं यश मिळतं, लवकर यश मिळतं, लवकर हवेत उडतात. आणि खरं सांगू, एखादी व्यक्ती, एखादी वस्तू जेवढी हलकी असते ती वाऱ्याच्या वरती पटकन उडते आणि तेवढ्याच लवकर ती खाली येते. जसा तो चम्मच भरायला वेळ फार कमी लागला, परंतु त्या चमच्यात यश भेटलेलं असतं, ते संपतं सुद्धा तेवढ्याच लवकर. आणि त्याच्या पुढे जर तुम्ही गेलात की वेगवेगळ्या आकाराची भांडी होती आणि सगळ्यात शेवटी आला कोण होता? बादली भरून आलेला. तर एखादी व्यक्ती काय करते, त्याला यश मिळतं खरं, परंतु त्या यशाने ती व्यक्ती भुरळून कधीच जात नाही. जसा तो बादली घेऊन आला होता ना की त्याला उशीर झालं होतं, तसं एखादी व्यक्ती मेहनत खूप करते, हळूहळू हळू मेहनत करते, त्याला यश काही मिळत नाही, खूप काळ लोटतो, परंतु मित्रांनो यश मिळाल्यावर ती व्यक्ती हवेत कधीच उडत नाही. कारण यश मिळवण्यासाठी किती धावपळ करावी लागते, किती धडपड करावी लागते, किती जीवाचा आटापिटा करावा लागतो, हे त्याने गणित सगळं सगळं आखलेलं असतं. आणि म्हणून बादली भरायला जसा वेळ लागतो, परंतु बादली भरते नक्कीच, तसंच आपण कर्म केल्यावरती, आपण मेहनत केल्यावरती यश मिळायला वेळ लागतो. पण मित्रांनो, जशी ती बादली उशिरा का असेना भरली ना, तसंच यश उशिरा का असेना मिळतं. तर मित्रांनो, मला ह्या गोष्टीच्या माध्यमातून मग अगदी छोट्याशा स्वरूपात, छोट्याशा उदाहरणाच्या स्वरूपात ही गोष्ट आहे की आपण मेहनत करतो, आपल्याला मेहनतीचं यश मिळत नाही, त्याचे चांगले परिणाम आपल्याला मिळत नाही आणि आपण काय करतो, मेहनत करायची सोडून देतो आणि वाममार्गाला लागण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, असं जर तुम्ही करणार असाल तर अगदी करू नका. मला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये यश मिळायला फार उशीर लागला, परंतु मिळालं खरं. तर आपल्याला ही गोष्ट नक्कीच आवडली असेल तर आपल्या मित्रांना फॉरवर्ड करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारे मी माझ्या परिस्पर्श कथा आणि काव्यांचा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या कथा आपल्याला आपल्यासमोर सादर करत राहीन. आपल्याला त्या पटल्या, आपल्याला त्या आवडल्या तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि हो, फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.